नमस्कार मित्रांनो, थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या येणाऱ्या 19 ऑगस्टच्या भागामध्ये आपल्याला धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता मानसीने तेजसची जेलमधून सुटका केलेली आपल्याला बघायला मिळेल. तर आता जेलमधून बाहेर येताच मानसीला आता तेजस आधार देऊ लागतो आणि म्हणू लागतो, मिस लकी जॅम, तुम्ही काळजी करू नका, संपतरावांना मी समजावतो, सगळं काही ठीक होईल, कसलंही टेन्शन घेण्याची गरज नाही आता. तुम्ही काहीही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. चला बरं, आपण लगेच संपतरावांकडे जाऊ, त्यांची भेट घेतो मी आणि समजावतो त्यांना. त्यावेळेस आता लगेच मानसी तेजसला म्हणू लागते, थांबा राष्ट्रहित, तुम्ही आता कुठेही गेले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही. तेव्हा आता तेजस मानसीला म्हणू लागतो, म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला, म्हणायचं आहे काहीतरी, बोला ना मिस लकी जॅम, बोला ना. तेव्हा आता लगेच इथे मानसीच्या डोळ्यात अश्रू आलेले असतात. तेव्हा मानसी आता रडत रडत तेजसला म्हणू लागते, माझे बाबा आम्हाला सोडून वर गेले, ते आता या जगात नाही राहिले. आता मात्र हे सगळं ऐकून तेजसला तर इथे धक्काच बसलेला असतो. तेव्हा लगेच तेजस म्हणू लागतो, काय बोलताय मिस लकी जॅम, असं नाही होऊ शकत. तेव्हा लगेच मानसी म्हणू लागते, नाही राष्ट्रहित, असंच झालंय, माझे बाबा आम्हाला सोडून गेले, तो खरंच आम्हाला एकटं सोडून गेलेत. आता मात्र मानसी रडू लागते. तेव्हा लगेच तेजस म्हणू लागतो, मिस लकी जॅम, तुम्ही रडू नका बरं. आता मात्र मानसी म्हणू लागते, आजपर्यंत राष्ट्रहित तुम्ही आमच्यासाठी खूप काही केलं, माझ्या बाबांनी सांगितलं तुम्ही आम्हाला खूप मदत केली, पण यापुढे तुम्हाला आता आमच्यासाठी काही करण्याची गरज नाही, कारण मी आता माझी बहीण आणि माझी आई या दोघींची जिम्मेदारी घेतलेली आहे आणि बाबांपाठोपाठ मी सगळं काही माझ्या कुटुंबाचं करणार आहे असं मी ठरवलं आहे. तर आता लगेच तेजस म्हणू लागतो, पण हे सगळं कसं झालं, कधी झालं आणि आई कशा आहेत, त्या बऱ्या आहे ना? तेव्हा लगेच आता मानसी म्हणू लागते, आई कशी असणार आहे, आता तर आमचं सगळं रस्त्यावर आलं आहे, आमची वीटभट्टी देखील गेली आणि घर देखील गेलं. हे ऐकताच आता मात्र तेजसला तर खूप मोठा धक्काच बसलेला असतो, कारण संपतरावांपाठोपाठ आता अण्णासाहेबांनी त्यांची वीटभट्टी हिसकावून घेतली. हे सगळं आता तेजसच्या समोर आलेलं असतं. मानसीने सगळं काही तेजसला सांगितलेलं असतं. मग लगेच तेजस म्हणू लागतो, मिस लकी जॅम, पण आता तुम्ही कुठे राहता? तेव्हा मानसी म्हणू लागते, तुम्ही काळजी करू नका, आम्ही आमच्या मामाकडे आहोत, त्यामुळे तुम्ही आता तुमच्या घरी जाऊ शकता आणि मीही निघते आता, आई वाट बघत असेल, असे म्हणून मानसी निघालेली असते. आता मात्र मानसीला असं रडलेलं बघताच तेजस म्हणू लागतो, थांबा मिस लकी जॅम. आता लगेच मानसी पाठीमागे वळून बघते तर मानसीच्या हातातील ते मंगळसूत्र तिथेच टेबलवरती राहिलेलं असतं. तेव्हा लगेच तेजस ते मंगळसूत्र आपल्या हातात घेतो. मानसी पाठीमागे वळून बघताच तेजस आपला हात पुढे करतो आणि ते मंगळसूत्र धरत मानसीला म्हणू लागतो, मिस लकी जॅम, संपतरावांनी मला शेवट जे वचन दिलंय ना ते पूर्ण करण्याची वेळ आली. आता मात्र मानसी तेजसकडेच बघू लागते. तेव्हा तेजस म्हणू लागतो, हो, मला अजूनही संपतरावांचे ते शब्द आठवतात आणि मी त्यांचे ते शब्द पूर्ण करणारच. आता मानसी तर तेजसकडेच बघू लागते आणि तेजसला म्हणते की नाही राष्ट्रहित, तुम्ही आजपर्यंत जे केलंय ते भरपूर झालं, त्यामुळे आता तुम्हाला आमच्यासाठी काहीही करण्याची गरज नाही. लगेच आता राष्ट्रहित म्हणजेच तेजस मानसीला म्हणू लागतो, बास, यापुढे तुम्ही काहीही बोलायचं नाही, आता मी जे करेल ना तेच खरं असणार आहे. आता लगेच तेजस मानसीचा हात धरतो आणि तिला आपल्या घरी घेऊन येतो. इकडे आता गायत्री मात्र दिनेश, तात्या यांना खूप त्रास द्यायला लागलेली असते, कारण तिला प्रॉपर्टी हवी असते ना. पण मात्र तेजस काही सही करायला तयार नाही. इथे सुनंदाची तब्येतही खूपच बिघडलेली असते. ती काही औषध घेत नाही, कारण तिला जोपर्यंत तेजस घरी येत नाही तोपर्यंत मी काहीही खाणार नाही असा तिचा हट्टच असतो. दिनेश, तात्या तिला आग्रह करत असतात, अगं सुनंदा खाऊन घे, तुझी तब्येत खूप खालावली, घे खाऊन. तेव्हा लगेच गायत्री म्हणू लागते, नसेल खायचं त्यांना तर बळच का आग्रह करताय तुम्ही? बघूया त्यांचा मुलगा कधी येतोय ते, बघूया ना कोण सोडवतोय त्याला. त्याला प्रॉपर्टीच्या पेपरवरती सह्या कराव्याच लागणार आहे, त्यामुळे जोपर्यंत तो सही करत नाही ना तोपर्यंत तो बाहेर येऊ शकत नाही. त्यामुळे तुम्ही जेवला काय आणि नाही जेवला काय सगळं काही माझ्या हातात आहे. त्याला म्हणा सही कर आणि लगेच बाहेर ये. आता मात्र तात्या आणि दिनेश एकमेकांकडे बघू लागतात. त्याच वेळेस सुनंदा म्हणू लागते, नाही, माझा तेजस कधीही त्या पेपरवरती सही करणार नाही, कारण हे घर तो कधीही विकू देणार नाही. मग लगेच गायत्री म्हणू लागते, हो का, मग त्याला म्हणा सड तिथे जेलमध्ये. त्याच वेळेस तेजस येतो आणि म्हणू लागतो, वहिनी याची काही गरज नाही आहे आणि आई आता तू जेवण करून घे, तुझा तेजस आलाय बरं का. असे म्हणून तेजस लगेच पटकन आपल्या आईला मिठी मारतो. आता मात्र सुनंदाच्या डोळ्यातून अश्रू येत असतात. तेजस लगेच आपल्या आईच्या डोळ्यातील अश्रू पुसू लागतो. इथे गायत्रीला मात्र धक्काच बसलेला असतो. तिच्या तोंडावरती 12 वाजलेले असतात. तेव्हा लगेच गायत्री म्हणू लागते, असं कसं शक्य आहे, हा बाहेर आलाच कसा, कसं काय झालं हे? आता लगेच तेजस म्हणू लागतो, वहिनी तुम्ही तर म्हणाला की तुमच्याशिवाय मला कोणीही सोडू शकत नाही, पण मी सुटून आलोय बरं का. आई तू काळजी करू नको, आता तुझा मुलगा आलाय आणि आता बघा वहिनी तुम्हाला मी या घराबाहेर कसं काढणार ते. हे घर आमचं आहे आणि मी कधीही तुम्हाला ते तुमचं होऊ देणार नाही हं. आता गायत्रीला खूप राग येतो. त्याच वेळेस आता लगेच गायत्री म्हणू लागते, तुझी सुटका कोणी केली, कोणी केली तुझी सुटका, सांग ना.
त्याच वेळेस तेजस म्हणू लागतो, एवढी कसली घाई आहे वहिनी, थांबा, सगळं काही समजणार आहे. माझी सुटका कोणी आणि कशी केली ना हे लवकरच तुमच्या समोर येणार आहे. आता मात्र गायत्री खूपच भडकलेली असते. तेव्हा दिनेश म्हणू लागतो, बरं झालं तेजस तू आला, बघ ना आईने तू गेल्यापासनं काही खाल्लं नाही रे, बघ तिची तब्येत कशी झाली. तर आता लगेच तेजस आपल्या हाताने इथे त्याच्या आईला घास भरवत असतो. आता मात्र गायत्री खूपच भडकलेली असते. ती म्हणत असते, कसं काय केलं कोणी, याला कोणी सोडवलं, त्याला मी सोडणार नाही. त्याच वेळेस आता लगेच तेजस म्हणू लागतो, वहिनी बघायचे तुम्हाला मला कोणी सोडलं, माझी सुटका नेमकं कोणी केली? तुम्हाला वाटलं की तुमच्याशिवाय मला कोणीही सोडू शकत नाही, पण बघा तुमच्याशिवाय दुसरं कोणीतरी आहे ज्यांनी माझी सुटका केली. आता मात्र लगेच बाहेरून मानसी आतमध्ये येते. आता तर गायत्री रागानेच मानसीकडे बघत असते. तेव्हा आता इथे तेजस आपल्या सर्व फॅमिलीसमोर संपतरावांनी दिलेला शब्द पाळण्यासाठी आता तेजस सर्वांसमोर म्हणजेच गायत्रीसमोर सुद्धा आता मानसीच्या गळ्यात मंगळसूत्र घालून तिला आपली पत्नी बनवणार का, हे या पुढील भागामध्ये आपल्याला नक्कीच बघायला मिळेल. तर इथे आता मात्र मानसी तेजसकडेच बघत असते, कारण झालेल्या सगळ्या परिस्थितीमध्ये ते मानसीला आधार देण्यासाठी, तिच्या पूर्ण कुटुंबाची जबाबदारी घेण्यासाठी आता तेजस मानसीसाठी लग्न करणार का? तर मानसीही आपल्या बाबांनी दिलेले शेवटचं वचन पूर्ण करण्यासाठी राष्ट्रहित म्हणजेच तेजसबरोबर लग्नाला तयार होणार का, हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.